अच्छा. पवार नंबर ताई. कशाचा नंबर? जय दादा लाईक डन माय. जय दादा thank you दोन्ही आय डीवरनं सपोर्ट केल्याबद्दल. स्वप्नताई नाही, मी ताईला विचारले, ताई म्हणाले तुमचे घराचे बांधकाम चालू आहे. जान्हवीताई जेवण वगैरे झालं का? जय दादा. स्वप्नताई ओरडली मला. बापरे. स्वप्नताई घर झाले का भाऊ? जान्हवीताई हो ताई, तुमचे माझे पण झालं. ऋषी दादा बोल. जय दादा बोलली यायचं नाही लाईव्हला, गपचूप कामात लक्ष द्यायचं. बापरे, असे बोलले का जय दादा? घर झालं स्वप्नताई. स्वप्नताई हो का? जय दादा भात लावणी चालू होती. हा ये सही है. कृष्ण दादा हाय आहे, मी आहे इथं. मला तुझं गाव कुठलं? मी कल्याणमधून लाईव्ह आहे ऋषी दादा. कृष्ण दादा बी विसर आहे का? नाही ना. जय दादा चार गुंठा भात लावला आहे आणि दोन वावर गहू केला आहे. मग काय मस्तच.
जय दादा. मला दादा त्या विहिरीत आहे हो. जाऊ बोला. Sorry sorry. <laughs> मला दादा त्या विवाहित आहे तो जाऊ बोला. स्वप्नाताई खरंच. कल्याणमधून मी पण लाईव्ह आहे, दीपक हॉटेल. हो का? कल्याण स्टेशन पासून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती इकडं. कारण कल्याण सांगते म्हणजे प्रॉपर म्हणजे असं कल्याणमध्येच आहे असं नाही. <laughs> ऋषी दादा. जय दादा, चुकून चुकून कमेंट अशी होते बरं. जयश्री ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? ऋषी दादा काय बोलते? हा ना भावा, चुकूनच झालं. जय दादा, स्वप्नाताई मायला बोलायला काय जास्त काय जातं. मस्त शेती करताना दहा किलो कमी झालं वजन. दहा किलो कमी झालं का? जय दादा, माझं वजन वाढले. <laughs> जयश्री ताई, बोलू का नको? बोला ताई बोला. मला ओके ताई, तसं काही नाही. हो का? जय दादा, मी पण कल्याणमधून आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन. जय दादा भाऊजी. स्वप्नताई हो का?